Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
एवढी मोठी घटना घडत असताना राज्याचा गुप्तचर विभाग काय करत होता, असा संतप्त सवाल नाना पटोले यांनी केला आहे.
नाना नाना देवेंद्र फडणवीस सभागृहात म्हणतात की नागपूरची जी दंगल झाली ती तो सुनियोजित कटाचा एक भाग होता म्हणून.
बघा, त्यांनी निवेदनामध्ये जे काही सांगितलेलं आहे, त्यांना जे गृह खात्याकडून माहिती आहे त्या आधारावर त्यांनी दिलेलं आहे. पोलिसांवर झालेल्या हल्ल्याचं समर्थन आम्ही लोक करणार नाही, काँग्रेस करणार नाही. आम्ही मानतो की हे राज्य कायद्याचं आहे, पण जी काही माहिती आमच्याजवळ आहे ती माहिती अशी आहे की मुस्लिम लोकांचं जे पवित्र चादर असते, ज्याच्यावर त्यांचे कलम लिहिले असतात त्यांच्या भाषेमध्ये, यांच्या संध्याकाळच्या नमाजच्या काळामध्ये बजरंग दलाचे आणि दुसऱ्या अजून संस्थेचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या चादरवर पायाने तुडवत होते वगैरे, त्याचा व्हिडिओ आपल्याला आलेला आहे. व्हिडिओ तुमच्याकडे पण आले असतील. राज्यामध्ये सातत्यानं राज्यातले मंत्री सुद्धा धार्मिक तेढ निर्माण करण्याचा अनेक दिवसापासून प्रयत्न करतात आहेत. कोलाटकर असेल की सोलापूरकर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल ते वाईट बोलतात, त्यांच्यावर कुठली कारवाई करायचं नाही. पण औरंगजेबाचा विषय जो आहे त्याला आमच्याकडून कुठलाही आम्ही लोकांनी भूमिका मांडली नाही, पण सातत्यानं सरकारमधले आमदार आणि सरकारमधले मंत्री ही भूमिका सातत्यानं मांडताय. तर आता हे सगळं मांडत असताना आणि व्हीपनी आणि बजरंग दलानी ज्या काही सरकारला इशारा केलेला आहे की आम्ही उघडून फेकून देऊ, तर मला असं वाटतं की सरकार याच्याकडे दुर्लक्ष का करत होती? पोलिसांचं, विशेष करून नागपूर शहरामध्ये जिथं राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, इथलं गुप्तचर विभाग काय करत होतं? ह्या सगळ्या घटना होत असताना, एवढी घटना वाढत असताना पोलीस का शांत बसले?
जी आम्हाला माहिती आहे की पोलिसांकडे मुस्लिम धर्मातले लोक गेलेत, पण पोलीस त्यांचा रिपोर्ट लिहायला तयार नाही, अशा पद्धतीची तक्रार त्या ठिकाणी होती. आणि आता जबरदस्ती काही लोकांवर गुन्हे दाखल केले जातात असं आम्हाला माहिती आहे. वस्तुस्थिती मुख्यमंत्र्यांनी मांडावी. दंगेला दंग्याच्या व्यवस्थेला आमच्याकडून कुठलंही समर्थन होणार नाही, ही भूमिका आमची आहे. पण सरकारच सातत्यानं दंगे पेटवत आहे. मंत्री सुद्धा त्या पद्धतीचं बोलताना आपण पाहतोय. गडकरी साहेब जे बोलतात की जात और धर्म की बात करेंगे मैं उसको लात मारूंगा. आता गडकरी साहेब मारा लात, तुमचे राज्यातलेच मंत्री धर्माच्या आणि जातीच्या भरोशावर राजकारण करायला निघालेले आहेत आणि म्हणून तुम्ही तुमच्याच मंत्र्याला लात मारा असं म्हणावं लागेल. पण दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी परिस्थिती आज आहे. अखेरी या सगळ्या गोष्टीला हे समर्थनही नाही होऊ शकत जे नागपूरमध्ये झाली घटना, पण महाराष्ट्रात अशा घटना होऊ नये. सरकार यांचंच, राज्यातही सरकार यांचं, देशातही सरकार यांचंच. आणि आज सभागृहात आपण पाहिलं की तेच पुढे होऊन जोराजोरानं भाषणं देतात आहेत, ऐकायला कोणी तयार नाही, वस्तुस्थिती काही मांडायला तयार नाही. म्हणजे हे जे काही महाराष्ट्रासाठी भूषणावं नाही आहे. आम्ही दंग्याचं समर्थन करणारे, महाराष्ट्रामध्ये शांती राहिली पाहिजे, सगळ्या धर्माचे जातीचे लोक एकोपाने नांदले पाहिजेत आणि हीच भूमिका सातत्याने काँग्रेस पक्ष मांडत राहिलेला आहे आणि आजही मांडेल.
उपमुख्यमंत्री गुन्हा दाखल केला.
बघा, आमच्या प्रदेशाध्यक्षांनी आपली भूमिका मांडलेली आहे की हे सरकार औरंगजेबाच्या कृतीसारखं वागते आहे, असं भूमिका आमच्या प्रदेशाध्यक्षांनी मांडलेली आहे. आता हे सरकार समजा औरंगजेबाच्या कृतीसारखं वागत नसेल तर यांना लागायला कशाला पाहिजे मिरची? त्यांचं म्हणणं आहे मी देवेंद्र फडणवीसाला औरंगजेब असं नाही म्हटलं, असं त्यांचं मत आहे. ते स्पष्टीकरण तुमच्या चॅनलवरही आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे सरकारवर त्यांचं टीकास्त्र आहे. या राज्यामध्ये शेतकरी असेल, गरीब असेल, शिकलेले मुलं मुली असतील, महिला असतील, अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि म्हणून आमच्या प्रदेशाध्यक्षांनी जी भूमिका मांडलेली आहे, त्यांचा जो त्यांची जी दिशा आहे ती त्यांनी आपली त्या ठिकाणी मांडलेली आहे. तर त्याच्यामुळे यांना फडणवीसांना त्यांनी म्हटलेलं नाही असं त्यांनी मान्य केल्यानंतरही त्यांना चौकशी करायची सरकार आहे, ते सरकार मायबाप आहे, तर त्यांना काय करायचं त्यांनी करावं, त्याला न्यायालयाचे दरवाजे आम्ही ठोकू.
उदयनराजे भोसले असं म्हणतायत की द्वेष पसरवण्याचं काम काँग्रेसनं केलं आणि मुस्लिमांना उचलून सुद्धा काँग्रेसनंच धरलेलं आहे, असं उदयनराजे भोसले बोलले.
असं आहे, उदयनराजेचे वडील आणि ते सगळं त्यांचा जुना इतिहास पाहिला तर तो आमच्याशी निगडीत आहे. त्यामुळे आता त्यांना पात्र बदललं त्यांचं, त्यामुळे त्यांना ती भूमिका मांडायची असेल त्याच्यावर मला कुठली प्रतिक्रिया नाही द्यायची.
सर, नागपुर की हिंसा जो है वो एक साजिश की ओर इशारा कर रही है, ऐसा भाजपा नेताओं का भी कहना है. सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी हिंदी नागपुर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.